चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
चॉकलेट देण्याचा बहाण्याने मुरगुडमध्ये शाळकरी मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न. कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड शहरानजीकच्या शाहूनगर वसाहतीतून मळे पानंद या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पानंद मार्गाने शाळे शाळेकडे जात असलेल्या दोन शाळकरी मुलींच्या अपहरणाचा अज्ञात दोघा व्यक्तींनी प्रयत्न केला. मुलींनी प्रसंगावधान राखत आरडाओरडा केल्यानंतर अज्ञातांनी पळ काढला. ही घटना मंगळवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून विद्यार्थी व पालकात भीतीचे भीती पसरली आहे. पोलीस अज्ञात व्यक्तीच्या शोधात आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, मुरगुडपासून एक किलोमीटर अंतरावरील शाहूनगर वसाहतीमधून अल्पवयीन मुली दोघी मुली मंगळवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास मुरगुड शहरातील एका शाळेला पानंद रस्त्याने येत होत्या. दरम्यान काळा ड्रेस व बुरखा परिधान केलेला एक इसम अचानक उसातून बाहेर आला व तो मुलींना चॉकलेट देण्याचा बहाणा करीत जवळ आला. त्याचवेळी त्याने आपल्या अन्य साथीदाराशी कन्नड भाषेतून मोबाईलवर संपर्क साधल्या क्षणी क्षणार्धात तेथे मारुती व्हॅन घेऊन दुसरा अज्ञात इसम आला. या व्हॅनमध्ये एका मुलीला जबरदस्तीने कोंबण्याचा प्रयत्न करताना दुसऱ्या मुलीने आरडाओरडा करीत पळ काढला. हर्षदानेही प्रसंगावधान राखत आरडाओरडा केली. त्या इसमाला दगड मारत आपली सुटका करून घेण्यात ती यशस्वी झाली. प्रयत्न ती यशस्वी झाली. प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर त्या अज्ञात व्यक्तींनी तेथून मारुती व्हॅनमधून पळ काढला. घाबरलेल्या हर्षदा व सिद्धिका या दोघी शाळेत न जाता सरळ घराकडे गेल्या व त्यांनी घडलेला प्रकार आपल्या आई-वडिलांना सांगितला. या प्रकाराने मुरगुड परिसरात खळबळ उडाली. पालकांनी यासंबंधी पोलिसात धाव घेतली व घडल्या प्रकाराची हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी या अज्ञात व्यक्तीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज मिळवू शकले नाहीत. मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे यांनी या घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान या घटनेने शाळकरी मुली व पालकात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावावा व संबंधितांना तात्काळ अटक करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.